नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. गर्जा रायगड रत्न पुरस्काराची घोषणा. सालाबाद प्रमाणे यावर्षीही साप्ताहिक गर्जा रायगडच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्त गर्जा रायगड रत्न पुरस्काराची घोषणा करण्यात आली असून यंदाच्या गर्जा रायगड रत्नाचे मानकरी ठरले आहेत कुमारी सारा वर्तक अलिबाग, कुमारी संतोषी पाटील वढाव पेण, कुमारी सिद्धी एरंडे हमरापूर पेण, सौ सायली मानकावले गणपतीवाडी, रुद्र अवतार महिला गोविंदा पथक खारपाले पेण, महिला साफसफाई कामगार पेण नगरपालिका यांचा समावेश आहे. गर्जा रायगड रत्न पुरस्कार सोहळा रामेश्वर हॉल कासाराळी पेण येथे 11 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 4:30 वाजता संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष खासदार धैर्यशील पाटील, तर प्रमुख अतिथींमध्ये राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती गर्जा रायगडचे संपादक संतोष मंदा लक्ष्मण पाटील यांनी प्रसार माध्यमांना दिली. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.